महत्वाची बातमी, राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात उद्या 4000 रुपये जमा होणार आहेत. पीएम किसान सन्मान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे हे पैसे जमा होतील. पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्या वाशिममधील कार्यक्रमातून रक्कम वितरित करण्यात येईल.
पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात 4000 रुपये जमा होणार. केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीला मजबूत करण्यासाठी आणि कृषी व्यवस्थेला सुधारण्यासाठी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी या महत्त्वाकांक्षी योजनेची सुरुवात केली आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना प्रत्येक वर्षी 6000 रुपये आर्थिक मदत मिळते. ही रक्कम 3 हप्त्यांमध्ये विभागली जाते आणि प्रत्येक हप्ता 2000 रुपये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केला जातो. यामुळे शेतकऱ्यांना त्वरित मदत मिळते आणि मध्यस्थांची आवश्यकता नाही. या सुलभ पद्धतीमुळे रक्कम पारदर्शकपणे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचते. सरकारने हा उपाय शेतकऱ्यांना आर्थिक मदतीचा सोपा आणि जलद मार्ग उपलब्ध करून दिलेला आहे. गेल्या काही महिन्यात हिमाचल प्रदेश, पंजाब आणि उत्तराखंडमध्ये आलेल्या भीषण पुरामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. शेतकऱ्यांची उभी पिके नष्ट झाल्याने त्यांना मोठा आर्थिक फटका बसलेला होता. अशा कठीण परिस्थितीत सरकारने एक संवेदनशील निर्णय घेत 26 लाख शेतकऱ्यांसाठी त्वरित 21व्या हप्त्याची रक्कम जारी केलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीची पुनर्निर्माण करण्यासाठी आणि दैनंदिन खर्चासाठी मदत मिळणार आहे. हे पाऊल सरकारच्या शेतकरी सहाय्य धोरणाचे आणि संकटात त्वरित मदत करण्याच्या दृष्टिकोनातून एक नवीन उदाहरण आहे. आता eKYC प्रक्रिया जी आहे ही अनिवार्य करण्यात आलेली आहे. बघा, अलीकडे या योजनेचा एक महत्त्वाचा बदल करण्यात आलेला आहे, ज्यामुळे सर्व शेतकऱ्यांसाठी इलेक्ट्रॉनिक eKYC प्रक्रिया अनिवार्य झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप eKYC पूर्ण केलेली नाही त्यांना पुढील हप्त्याची रक्कम इथे मिळणार नाही. या निर्णयाचा उद्देश योजनेत पारदर्शकता आणणे आणि अपात्र किंवा बनावट लाभार्थ्यांना वगळणे हा आहे. केवळ पात्र आणि खरे शेतकरीच या योजनेचा फायदा घेऊ शकतील. त्यामुळे सरकारी निधीचा योग्य वापर होईल. eKYC प्रक्रियेमुळे लाभार्थ्यांची ओळख आणि विश्वसनीय होईल आणि निधीचा गैरवापर इथे रोखला जाईल. शेतकऱ्यांसाठी फक्त eKYC पूर्ण करणेच पुरेसे नाही, तर त्यांचे बँक खाते आधारसोबत जोडलेले असणे आवश्यक आहे. जर आधार आणि बँक खाते कोणतेही जोडणी नसेल तर सरकारने दिलेली रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ शकणार नाही. या अनेक वेळी चुकीची माहिती किंवा अपडेट न केल्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या हप्त्यांचा लाभ इथे वेळेवर मिळत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी नियमितपणे आपली बँकिंग माहिती तपासणे महत्त्वाचे आहे. कोणतीही चूक आढळल्यास तिला त्वरित दुरुस्त करून घ्या, कारण यामुळे भविष्यातील अडचणी टाळता येईल. शेतकरी आपल्या घरातूनच पीएम किसान योजना अंतर्गत 21व्या हप्त्याची स्थिती सहजपणे तपासू शकतात. यासाठी त्यांना पीएम किसान वेबसाईटवर जाऊन लाभार्थी स्थिती पर्यायावर क्लिक करावे लागेल. इथे आधार क्रमांक किंवा नोंदणी क्रमांक टाकून शेतकऱ्यांना त्यांचा हप्ता संबंधित माहिती ते मिळवता येईल. शेतकरी लाभार्थी यादीमध्ये आपले नाव शोधू शकतात, ज्यासाठी राज्य, जिल्हा, ब्लॉक आणि गावाची माहिती भरावी लागते. यादीत नाव असल्यास हप्ता निश्चित मिळतो, नाहीतर स्थानिक कृषी कार्यालय किंवा लेखपाल यांच्याकडून ही माहिती आपण इथे मिळवू शकतो.